हॅलो नवनाथ वाघमारे बोलतोय का हो oh. साहेब सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिकवर ना हा ah, बोला ना आ, दादा संविधानाला मानता का तुम्ही मग कशाला मानतो आम्ही तुम्ही मानता का संविधानाला मग संविधानावरती तर सगळं ज्या चालू आहे ना साहेब मग जरांगी उपोषणाला उपस्थित डॉक्टर या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का त्यांनी कोणत्याच महापुरुषांचा नाही ठेवला कोणत्याही महापुरुषांनी ठेवला नाही कोणाचाही अपमान व्हायला नको कोणाचाही म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवला तुम्ही नाही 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 डॉक्टर तुम्हाला आरक्षण मी म्हणतो नाही नाही वाघमारे साहेब तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिवाय देऊन काय भेटणार तुम्हाला जरा लिहिलंय का संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिवाय द्या मराठ्यांना तुम्ही देऊचा मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल असं कुठं लिहिलंय का मला असं एक प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या शी भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का कोणती भाषा वापरली साहेब सांगा बरं तुम्ही झोपलेले का तुम्ही काय ऐकलं आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले साहेब ती जर ती जर क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना तुम्ही एक ते काय म्हणता ना छोटसं काहीतरी घेऊन तुम्ही जे पळताय ना ती पूर्ण क्लिप ऐकली तुम्ही तेवढं तुम्ही मला तेवढं कळतं तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असाल एवढं तुम्ही शिकलेले त्या हागीसारखं तुम्ही तो बिंडोक नाहीये नाही नाही परंतु नाही म्हणतो हकी सरांना बिंडूक म्हणण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही हाके प्राध्यापक आहेत प्राध्यापक प्राध्यापक नाही जरांगे किती अभ्यासक आहेत ते आपण स्पष्ट करावं त्यांनी कोणत्याही समज म्हटलं त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही कोणाला बोलले नाही कोणाला शिवाय दिल्या नाही फडण फडणवीसांना ते बोलले असतील कारण फडणवीस आज मुख्यमंत्री बसलेले त्या पदाला त्यांनी शिवाय दिल्या माणसाला शिवाय दिलेले नाही त्यांनी फडणवीसांच्या आईला बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी एक शब्दही बोलले नाही फडणवीस आईविषयी बोललेले नाहीये हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं नाही नाही जगाची मला सांगितलं का यांनी धनगर समाजाविषयी वंदारी समाजाविषयी माळी समाजाविषयी किंवा खऱ्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे दोन चार दोन चार दिवसापूर्वी की धनगर समाजाच्या लागले आहे मी ते सांगतोय तुम्ही अभ्यासू आहे तुम्ही मला समजदार नाही तुम्ही पूर्ण क्लिप बघितली पूर्ण क्लिप बघितली कधी पूर्ण क्लिप अरे पूर्ण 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 क्लिप पूर्ण महाराष्ट्र टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला काही दाखवू नका मला आम्ही सगळं बघितलं तुम्हाला मराठा माझ्या नावाने भुकत बघायचं बघताय काम दिलंय तुम्हाला आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भूकत राहतो मध्ये ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे तुम्ही भुकायचं काम नाही करत ना ते पण जरांगेला आधी समजून सांगा तुम्हाला मार्केट मार्केटमध्ये तुम्ही रिकामं भुकता समाजाच्या नावाने ओबीसीचे अनेक नेते पंकजा आहेत भुजबळ साहेब आहेत धनंजय त्यांना विरोध केला कधीच त्यांना काही बोलले ते शब्दांनी अरे तुम्ही अभ्यास करा आधी मग मला नंतर आ, सांगा अगोदर जायची बद्दल आणि समाजरावानी बोंबला मारायची एवढंच येतं करतो तुम्हाला अरे मला बोलता येतं मी कधी सोबत बोलतो परंतु अगोदर जरांगेला विचारा बोला जरांगी समाजाला बोल बोलतो तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा तुम्ही समाजाला ठेवता काम का करता अरे बाबा तुम्ही पेरायला ठेवलेलं घ्या ऐकून घ्या नाही नाही तुम्हाला जातीवाद पेरायला ठेवलेलं आहे कामाला ऐकून घ्या कोणाचे पैसे घेऊन तुम्ही बघता समाजावरती आ, तो पाँना तो पाँना। गाता। गाता समाझ समाझ अरे शांत राय रे बाबा ऐकून गेले जरांगे पुन्हा समाजावर भुकूल राहिले समाजे अधिकारी साहेब असतील धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना आमच्या धनगर समाज नाही मला सांगा तुम्ही भुकता तेव्हा तुम्हाला अगोदर आई जरांगे काय करतो कोणता जाती विषय तुला अखल नाही शिकलेला सोडलेला माणूस पण अक्कल नाही का काय बोलतो आपण सगळं कळत आम्हाला मग तुम्ही बघ आहात जरांगीला आम्ही कोणाला डिवर्स नाही तुला पाहिजे तू प्रत्येक वेळेस समाजाला येऊन डिवर्सच राहतो प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो तुला डोकं नाही का अरे तुला धंदा सांभाळायचा एसटी आरक्षणा पाठी तू मांड ना तुरिका मग इकडे समाजला तुला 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 बिगर बिगर मुशिम